महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जेजुरी येथील गडावरती खंडोबाच्या चंपाषष्ठी उत्सवासाठी लाखो भाविकांची गर्दी. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबाच्या चंपाषष्ठी उत्सवाची सांगता वांग्याचे भरीत, बाजरीचा रोडगा, कांद्याची पात, पुरणपोळीचा नैवेद्य खंडोबाला दाखवून झाली. खंडोबाच्या देवाच्या जेजुरी गडावर मार्गशीर्ष प्रतिपदेला चंपाषष्ठी उत्सवानिमित्त खंडोबा व म्हाळसादेवीच्या उत्सवमूर्तीची घटस्थापना करवीर पीठाचे शंकराचार्य श्री नरसिंह भारती यांच्या हस्ते करण्यात आली होती. 5 दिवस पूजा, अभिषेक, विविध धार्मिक सांस्कृतिक उपक्रम, वाघ्या मुरळी व लोककलावंताची भक्तिगीते, घडसी समाजाचे दिवसरात्र शुभमंगल, सनई चौगडा वादन, देव दीपावली, तेलहंडा, देवाला तेलवण, वड, हळद अशा धार्मिक विधींनी 6 दिवस वातावरण मल्हारमय होऊन गेले होते. शनिवारी सकाळी महापूजा आणि अभिषेक झाल्यानंतर रंगमहालातील खंडोबा व म्हाळसादेवीच्या उत्सवमूर्तीवर दुग्धाभिषेक घालून उत्सवमूर्ती वाजत गाजत मुख्य मंदिरात नेऊन देवाचे विधिपूर्वक घट उठण्यात आले. यावेळी देवस्थान प्रतिष्ठानच्या वतीने लाखो भाविकांना यावेळी पुरणपोळी व मिष्टान्नाचा महाप्रसाद देण्यात आला. यावर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झाली होती. ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी खास व्यवस्था करण्यात आली होती. जेजुरी गडावर मात्र यावेळी लाखो भाविक खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.